बारा वाजले मित्रांनो. उसासारखा तुमच्यासारखाच खेळ ना, गोनच तिथंच होते. धुळगाव येतंय ना ये. चला दाखवा. घर मालक तुम्हीच आहे? तुमचं नाव?
संतोष भोसले.
संतोष भोसले म्हणून आहे, धुळगाव येते. शिवदास सरपंच, शिवदासचं गाव. चला दाखवा. काय लोकांतर काय करायचं तिथं, फड पेटवाल्यात, पाला गोळा करल्यात, मुठ्ठीच्या मुठ्ठी गोनस. त्यात एक होता छड्डी घालून म्हटला हिला मारतो मी, छड्डीतनं चावली असती त्याला.
मागे यायची.
एवढं सोपं आहे का? एवढं सोपं नाही ना. त्याला मुंगसानं बहुतेक त्रास दिला ना, ते वर चढून बसते. एकदा एकाने काय केलं तर मोटरसायकल लावली होती, गडी होतं पेंड्या बांधायला, आणि मुंगस लागलं मागं ते घुसलं मोटरसायकलमध्ये मालकाच्या, बाहेरच निघाना, चिडलेलं होतं. तासाने येऊन काय करता, कॉलला लगेच यावं लागतंय ना भैया. अजून मी जेवण करायचं होतो.
आमच्या गावात एक दोन जण
धरलेत की तुमच्या गावात.
हा बोल की.
कुठं रानात गेलायसा?
रानात आलो की, यायला लागलो. होय होय, आलो आलो.
राखत कोण बसलंय
हा, राखत बसलो.
तिथं?
नाही, ऊस तोडायला चालू होतं, लघवीला येतो माणूस.
ऊस तोडतानाच. हा हा, पात्र किती चांगले आहे बघा. येताना इकडंच येऊ.
हा हा.
राऊंडअप मारत नाही सकाळी रानात, म्हणून पात्राची भाजी आहे.
मारतोय पण एवढं नाही मारत. बांधाला मारलेला आहे.
हा इकडं आहे साप, सरळ ऊसातच आहे.
बांधाला मारलेला आहे. असं बांधावरून दिसतोय असा बरं बांधावर.
होते ते माझे मामा आहे ते.
त्यानं आता शेतातला पण धराई बारी आली भीतीनं. शेतातला साप धरत नाही हो मी, त्यानं राहायचं कुठं मग? आता विषारी नाग आहे, तुम्हाला अडचणच आहे म्हणून
ऊस तोडत नाही
तोडत नाहीत ना ऊस. मग ऊस तोडीवाली जाते ती पळून असला नाग बघितल्यावर.
बघा, हे
आणि खाली काय बसलंय?
मुंगस आहे का?
हाय, बघितलं का?
मुंगस असल्याची बरोबर आत जायला इकडे गेला चालतोय की निसटला तर तो.
कुठला? मी त्याला निष्ठून द्यायला नको का भैया?
हा हा.
नाहीतर ऊस तोडा.
या इकडं. आणि मित्रांनो साप वर बसलेला आहे भीतीपोटी, खाली मुंगूस आहे असं त्यांचं मत आहे, पण असं काही नाही आहे. थंडीचं वातावरण आहे. साप उष्णता, किंग कोबरा कसा वर बसतोय, त्याचं तोंड बघा मुंगसानं कसं फोडलेलं आहे. इकडं मी दाखवण्याचा प्रयत्न केला, रक्ताबोंबळ झालंय तोंड, आणि मुंगसं कुठं पळून गेली.
हम्म. आणि ही ऊस तोडीवाला, तुमचं गाव कुठलं? त्यांचं त्यांचं बीड.
अरे बीड आहे, बीड बीड.
तुम्हाला ऊस तोडताना घोणसचा त्रास आहे ना जादा, रसल वायफर शिरोळ तालुक्यात. हा काही नाग आहे, हा पण विषारीच आहे.
घेऊ नाही वाटणार आता.
घोणस चावल्यावर तुम्ही काय करताय सगळेजण? जरी फडात चावला तर, ऊस तोडताना साप चावल्यावर काय करताय?
काय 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 करायचं?
दवाखान्यात जाताय ना?
हा,
टाइम वेळेत आला आणि डायरेक्ट खालास मग.
खलास.
मग काय आम्हाला काय सोय असती?
हा, मला प्रत्येक वेळी अडचण आली, असा फडात जरी साप गेला तर तुम्ही भेटताय. तो घोणस तो एक कवठेमहांकाळ तालुक्यात जादा नाहीये, बोरगाव गावापर्यंत आलाय.
हा.
हा जो साप आहे हा घोणसपेक्षा कमी विषारी, माणूस मृत्यू होणार पण यातना होत नाही, पण घोणस भय. थांबा जरा. आणि तुमचा दररोज तर कॉल आहे चिडल्यामुळे एक तोंड बघा, मुंगूस याच्यावर वर चढलं नसतं आहे ना? हा हाय, खालीच आहे. त्याचं तोंड पण फुटलंय, पाक तोंड फोडलंय मुंगसान नागाचं आणि संकटात घावले.
भेले.
खुश.
हम्म. नाग आहे राव, आकडा आहे ना तिथं.
शिला शिला आकडा.
हम्म.
हा असेल नाग. हा हा
वीस याला जास्त असतं का? वीस याला जास्त असते.
विष याला भिऊ नका, भिऊ नका कोण, चला पलीकडे बसा, चला.
चला चला बाहेर तसं.
मारत नाही ते. हम्म.
पडलं वाटतं.
सगळं दिसत.
असेल ना ना.
मित्रांनो, हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा नाग साप येतोय. एकमेव इथं ऊसाचे तोड असल्यामुळं त्याला रानामध्ये शेतामध्ये असे लोक काम करतात ऊस तोडीचे. शेतकऱ्याला पण प्रॉब्लेम होतोय शेतातला साप पकडणं, आणि हा विषारी नाग येतोय. एकमेव मुंगसामुळं हा ॲग्रेसिव्ह होऊन वर बसलेला होता आणि या सापापासून कोणाला काही धोका नाही. याला पॅक करायला काय आहे तुमच्या थैली वगैरे
भरणी भरणी असेल.
आहे कुठं आहे?
भरणे आणा भरणी. थैली थैली ती.
काय बसणे
चालतंय आणा तोपर्यंत.
हा पोत पोत.
त्याला काय झालेलं आहे, त्याला मुंगसानं तो हेच केलेलं आहे हो.
हम्म.
आता त्याला धोका नाही वाटला, तो सेफ राहिला नाग.
हम्म.
कडे.
म्हटलं का हे आहे पूर्ण.
कसं होतंय, साप हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय, असा नाही.
हम्म.
त्याला मुंगसानं तोंडावर मारलेला आहे आणि तो भिलाया आणि नंतर जाऊन बसलाय. ते काय लाल झालंय ना त्याचं तोंड, तोंड लाल झालंय बघा ना.
हम्म.
ते आता काय करणार नाही.
हा जंगलात नेऊन सोडणार मी.
काय करत नाही, द्या त्यांच्या हातात.
हा,
हा,
तुमचे घ्या हातात, तुमच्या हातात.
जंगलामध्ये याला सोडणार.
काय करत नाही
हम्म
ह्यांना काय करत नाही तो.
म्हणून म्हणतो, काय करत नाही, घ्या हातात.
तुम्हाला पण काही करत नाही ना तो. तुम्ही मोरा आला, त्याला धोका वाटला तर तो फन काढतोय आणि त्याच्यावर तुमचा ऊस तोडताना पायी पडला तरच तो तुम्हाला म्हणजे चावणार, अन्यथा असा नाही चावत साप कोणताही. हा, तो घोणस जो आहे तुम्ही याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते, असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही आहे.
त्याच्यात त्याच्यात काय नाही त्यांच्या.
आणि या सापाविषयी झाडफूक किंवा आणि काही करणं चुकीचं आहे. शेतकऱ्यांचं नाव काय हो?
संतोष भोसले.
संतोष भो भोसले.
हां.
संतोष भोसले राहणार धुळगाव.
धुळ. हम्म.
त्यांच्या हा फडामध्ये आल्यामुळं एकमेव यांच्या भीतीमुळं, तुम्हालाच भीती वाटत होती ना.
भीती म्हणजे आम्ही बघून त्याला घाबरलो.
बरणी गावलं काय थैली
पोत आणलं की.
ती कुठं जाऊन उभं राहतो.
उघडा तुम्ही.
त्याची लय मजा येते.
हा, मुंगसानी त्याला थोडासा त्रास दिला ना.
आता ती अयो कोणतं जातंय तुमचं, त्याला ओळख का तुम्हाला ते?
ओळख नाही जरा, एक मिनिट व्हिडिओ करा. आणि मित्रांनो, सापाविषयी गैरसमजुती बऱ्याच आहेत.
ते ऐकतं कसं त्यांचं.
सापाला कान नाही आहेत, कोणत्याच कान नाही आहेत सापाला. आणि असा साप मानवी आला तर कोणी मारू नका. धुळगावचे जे भोसले आहेत त्यांचं अभिनंदन, यांच्या भीतीपोटी त्यांनी हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. सापाला बुद्धी नाही आपल्यासारखे.
आणि त्या दिवशी पण या इथे लय मोठा होता, असं एवढंच होतं तिथं.
कुठं नाही नाही ते धामण साप आहेत, ते बिनविषारी. तुम्ही साप ओळखणं गरजेचं आहे.
ते पाय त्याला
तुमच्या पालात घोणस येते, तुमचा संपर्क जादा येतोय सापाशी, आणि साप चावला फाडाफाडी काय करायची नाही, सरळ डायरेक्ट गव्हर्नमेंट हॉस्पिटल. आता समजा कवठेमंकाळचं शासकीय हॉस्पिटल आहे, न भीता तिथं जाणे.
नंबर घ्या तुमच्या एखाद्याचा नंबर घ्या, फोन करून.
आलं का लक्षात? आणि तुम्ही व्हिडिओ पाहत असला, मग आता माझे महाराष्ट्रात भरपूर ऊसतोडीवाले व्हिडिओ पाहतात, मी सगळी माहिती दिलेली आहे त्याला पूरक. त्यामुळे तुम्ही कोणीही भिवू नका. अशा सापांना चावला तरी अजिबात काय भ्यायचं नाही. गव्हर्नमेंट हॉस्पिटल नाही, कुठं टिपरा घासलं काय घासलं असं नाही. चावला तिथं दोन फ्रंट येतात सापांचे आणि लगेच ओळखतंय, दोन दात उठलेले आणि वेदना चालू होते, तिथं सुचतंय आणि मळमळ आणि उलटी. किंवा पालात आपण रात्रीचं झोपलोय समजा आणि पोटात दुखालं आणि मळमळ आणि उलटी, काळजात दगड ठेवल्यासारखं झालं तर ती स्नेक बाईट आहे, तवाही तुम्ही दवाखान्यात जायचं. मन्यार जो साप आहे तो चावला तर कळत नाही, पालात तुम्ही खाली झोपताय आणि तो गरमीला अट्रॅक्शन आहे त्या सापाचं येतोय.
आता रात्र बारा एक वाजते ना कधी.
हां, आम्हाला धोका नाही किंवा शेतकऱ्याला नाही. तुम्ही हमेशा या संपर्कात आहे सापाच्या. मी आता घोणस साप धरला तो बोरगावला उसातच धरला. आणि प्रत्येकाने सावधगिरी घेण्याचा या सर्वांचं शतश अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा.